हॅलो फ्रेंड्स, तर लक्षात घ्या, I C D S anganwadi मुख्यसेविका पर्यवेक्षिका याकरिता अंतर्गत विभागीय परीक्षा होणार आहे. तर खूप साऱ्या महिलांचा एक प्रश्न आहे की परीक्षेचा अभ्यासक्रम काय असू शकतो, तसेच अभ्यास कशा पद्धतीने करावा, असे जे बेसिक प्रश्न आहेत ते आजच्या व्हिडिओमध्ये आपण क्लिअर करणार आहोत. व्हिडिओ संपण्याआधी मी तुम्हाला गॅरंटी देतो की तुम्ही अशा पद्धतीने अभ्यास कराल की तुमची पोस्ट विद्यार्थी मित्रांनो शंभर टक्के निघेल. तर सर्वात पहिल्यांदा या ठिकाणी बघू शकता आपण तुमचा जो तर या ठिकाणी बघू शकता तुमचा जो मर्यादित विभागीय परीक्षा योजना अभ्यासक्रम असेल त्यामध्ये तुम्हाला इंग्रजी विचारला जाईल, दहा प्रश्न असतील वीस गुणांसाठी. त्यानंतर मराठीचे वीस प्रश्न असतील चाळीस गुणांसाठी. त्यानंतर सामान्य ज्ञान, संख्यात्मक आणि तर्कशुद्ध चाचणी टोटल चाळीस प्रश्न असतील ऐंशी गुणांसाठी, म्हणजे वीस वीस प्रश्न त्या ठिकाणी तुम्हाला असणार आहे. त्यानंतर महिला व बालविकास योजना व कायदे या टॉपिकवर तीस प्रश्न असणार आहे साठ गुणांसाठी, दीड तासाचा वेळ असेल. अशा पद्धतीने विद्यार्थी मित्रांनो तुमचा एक्झामचा पॅटर्न असणार आहे, शंभर प्रश्न, दीड तास वेळ आणि दोनशे गुण. तर आता हा जो कंप्लीट अभ्यासक्रम आहे तो कशा पद्धतीने आपल्याला अभ्यास करता येईल हा तुमच्यासमोर प्रश्न आहे. तर घाबरून जायचं नाही, मी तुम्हाला जे मटेरियल देणार आहे तेच फक्त दोन ते तीन वेळेस रिव्हाइज करायचं, नक्की तुम्हाला मदत होईल. तर यामध्ये परीक्षेचा जो तीस प्रश्न आहेत साठ गुणांसाठी, त्यात कोणता आहे I C D S योजना, पोषण अभियान आणि कायदा. संगणक टॉपिक करू नका, योजना, पोषण अभियान आणि कायदा दोन हजार प्रश्न आहेत. पी डी एफ स्वरूपात मटेरियल आहे, प्रश्न आणि उत्तर लगेचच दिलंय. दोन ते तीन वेळेस हे प्रश्न पाठ करून घ्यायचे, बाकी काही करायची गरज नाही, कारण की जो अंगणवाडी सेविकेचा जो पेपर झाला आहे सर्व प्रश्न आपल्याच मटेरियलमधील होते. त्यानंतर पुढे जो सामान्य ज्ञान आहे त्याकरता आपल्याकडे चार हजार सातशे प्रश्न आहेत. सामान्य ज्ञानमध्ये महाराष्ट्राचा भूगोल, त्यानंतर इतिहास, राज्यव्यवस्था, सामान्य विज्ञान हे जे महत्त्वाचे टॉपिक आहेत ते सर्व आपण यामध्ये कव्हर केले आहेत. यामध्ये तुम्हाला topic wise P D F file भेटेल. याची खासियत काय की प्रश्न आणि उत्तर लगेचच दिलंय, ज्यामुळे तुमचा वेळ वाया जाणार नाही, सामान्य ज्ञान या ठिकाणी कव्हर होऊन जाईल. त्यानंतर एकशे दहा सराव प्रश्नपत्रिका, यामध्ये रँडमली तुम्हाला जी के, मराठी, इंग्लिश, बौद्धिक चाचणी असं तुम्हाला रँडमली ह्या प्रश्नपत्रिका तयार केल्या आहेत, ह्या तुम्ही सॉल्व्ह करायच्या आहेत. त्यानंतर जी केमध्ये सर्वात महत्त्वाचं चालू घडामोडी हे देखील तुम्हाला भेटून जाईल. प्रत्येक मंथ वाईज तुम्हाला पी डी एफ या ठिकाणी प्रोव्हाइड केलेले आहेत. त्यानंतर मराठी व्याकरण, इंग्लिश ग्रामर हे देखील आहे आणि ॲप्टिट्यूड म्हणजे कंप्लीट सिलेबस आपण या ठिकाणी कव्हर केला आहे. यामध्ये एकूण आठ हजार पाचशे प्लस प्रश्न आहेत. प्राईज आहे फक्त टू फोर्टी नाईन. तुम्ही हे मटेरियल टू फोर्टी नाईन रुपीजमध्ये घेऊ शकता. याकरता तुम्ही त्र्याण्णव छप्पन्न पंचवीस साठ सदोतीस या क्रमांकावर पेमेंट करायचं आहे आणि याच क्रमांकावर स्क्रीनशॉट व्हॉट्सॲप करून द्यायचं आहे. तर लक्षात घ्या, आपण काय म्हणता येईल की काम करतायत आणि त्यासोबत तुम्हाला अभ्यास करायचा आहे. तर लक्षात घ्या, आपलं अभ्यासाचं नियोजन आपण तयार करायचं आहे. तुम्ही दिवसातले दोन ते तीन तास जर काढू शकत असाल तर आपलं जे मटेरियल आहे एक स्वतःचं टाईमटेबल तयार करा. एक टाईमटेबल तुम्ही कसं तयार करू शकता? एक तास, एक तासामध्ये तुम्ही काय करायचं आहे की किंवा आपल्याकडे दोन तास जर असतील तर अर्धा अर्धा तास तुम्ही काढायचा आहे वेळ. अर्धा तासामध्ये सर्वात पहिल्यांदा I C D S योजना, पोषण अभियान आणि कायदे हा टॉपिक कव्हर करायचा. दुसरा अर्धा तास आहे त्यामध्ये सामान्य ज्ञान कव्हर करायचं. पुढील अर्धा तास जो आहे त्यामध्ये मराठी व्याकरण आणि पुढील अर्धा तासामध्ये इंग्लिश ग्रामर. अशा पद्धतीने स्वतःचा टाईमटेबल तयार करा. शनिवार रविवार तुम्ही ॲप्टिट्यूड करायचे. अशा पद्धतीने जर अभ्यास केला तर नक्की तुम्ही विद्यार्थी मित्रांनो ही जी एक्झाम आहे ती काढू शकता. एखादा दिवस जर फुल जर तुम्ही बसले तर लक्षात घ्या, मधून तीन ते चार ता दिवसामध्ये तुमचे हे प्रश्न सर्व हाताखालून जातील. महत्त्वाचं काय असतं परीक्षेमध्ये तर रिव्हाइज रिव्हिजन करणं महत्त्वाचं असतं. तर हे प्रश्न दोन ते तीन वेळेस हाताखालून घाला, नक्की तुम्हाला परीक्षेमध्ये मदत होईल. तसेच व्हिडिओ जर आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करायचं आहे. आपले जेवढेही फ्रेंड्स आहेत जे तयारी करतायत त्यांपर्यंत आपला व्हिडिओ तुम्हाला पोहोचवायचा आहे. तसेच चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून शेजारी असणाऱ्या बेल आयकॉनवर क्लिक करा, जेणेकरून तुम्हाला ज्या नवीन व्हिडिओच्या नोटिफिकेशन आहेत त्या वेळेवर भेटतील. Thank you.